नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रविवार पंधरा डिसेंबरला आहे दत्त महाराजांची जयंती. दत्त जयंती सप्ताहामध्ये बरेच जण खूप सेवा करतात. यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण केले जाते. आपल्या आयुष्यातील कठीणातील कठीण समस्या निवारण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्यांचे निराकरण करणारा हा दिव्य ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. प्रत्येकाने वर्षातून किमान तीन किंवा सात गुरुचरित्र पारायण अवश्य करावेत. रविवार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि सोमवार नऊ डिसेंबरपासून दत्त जयंती सप्ताह सुरू होत आहे. म्हणजेच आपल्याला सोमवार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायण करताना कोणते नियम पाळणे आवश्यक आहे, पूजा मांडणी कशी करावी, हे पारायण कोण कोण करू शकतं, रोज गुरुचरित्रामधील किती अध्याय वाचावेत, पारायणाचे उद्यापन कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. गुरुचरित्र हा दैवी शक्तीने भरलेला असा परिपूर्ण ग्रंथ आहे. गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. काहीतरी मागण्यासाठी किंवा आपली कोणती तरी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करावे का? तर नाही. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण हे गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. पण काहींच्या मनामध्ये खूपच भीती असते की गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूपच नियमांचे पालन करावे लागते. तर पहिल्यांदा ही मनातून भीती काढून टाकावी. आपली जर इच्छा असेल आणि दत्त महाराजांना आपल्याकडून सेवा करून घ्यायची इच्छा असेल तर हे नियम त्यापुढे काहीच नाहीत. अगदी साधे सोपे नियम आहेत. आपल्या मनात आले की आपण हे गुरुचरित्र पारायण अवश्य करावे, कारण दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची इच्छा असते म्हणून आपल्याकडून ही सेवा व्हावी हीच इच्छा म्हणून आपण हे पारायण अवश्य करावे. संकोच मनाने पारायणाला सुरुवात करावी. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना अगदी साधे सोपे नियम पाळून हे पारायण करा. गुरुचरित्राचे पारायण हे स्त्री पुरुष, मुले मुली, गर्भवती स्त्रिया हे पारायण करू शकतात. अंतःकरण शुद्ध ठेवून हे पारायण करावे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. प्रचंड दैवी शक्ती असलेला हा ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायण करताना संकल्प करून ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण हे पारायण करायचे असते. पारायणासाठी पूजा मांडणी आवश्यक आहे. एकदा पूजा मांडणी केल्यानंतर पारायण पूर्ण होईपर्यंत आपण ही पूजा मांडणी हलवायची नाही. आपल्या देवघरात किंवा देवाऱ्याजवळ आपण पूजा मांडणी करावी. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहे ती जागा गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्यावी. आपल्याला या पारायणासाठी दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. ग्रंथ ठेवण्यासाठी एक आसन म्हणजे आपण पाटावर ग्रंथ ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बसण्यासाठी एक आसन आणि दत्त महाराजांना बसण्यासाठी एक आसन असावे. ज्यावेळी आपले पारायण चालू असते त्यावेळी दत्त महाराज कधी ना कधी येऊन आपले पारायण ऐकत असतात, म्हणून त्यांच्यासाठी एक आसन असावे. पारायण काळात आपण काळे वस्त्र सोडून कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. पारायण करण्यासाठी बसताना स्त्रियांनी कपाळाला हळद कुंकू लावावे, पुरुषांनी कुंकू लावावे.
त्याचबरोबर आपण भस्मही लावावे. भस्म लावल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते. गुरुचरित्र वाचत असताना आपण खूप मोठ्यानेही वाचायचे नाही आणि मनातल्या मनातही वाचायचे नाही, तर आपले आपल्याला ऐका ऐकता यावे अशा पद्धतीने आपण वाचायचे आहे. वाचन करत असताना आपल्याला तहान लागली तर आपण पाणी पिऊ शकता. त्यासाठी आपल्याला आपल्याजवळ एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. आपण ज्या दिवशी पारायण सुरू करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यावा. गुरुचरित्र हा ग्रंथ ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत आपण कधीही वाचला तरी चालतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये. या वेळेत दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळात गुरुचरित्र वाचू नये. अंतःकरण असता पवित्र तर सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. सात दिवस शुद्ध अंतःकरण ठेवून पारायण करावे. कोणाबद्दलही वाईट बोलू नये, कोणाशी वाद घालू नये. स्त्रियांनी मासिक धर्म जवळ आला असेल तर गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करू नये. ते झाल्यानंतरच आपण गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात आणि मध्येच जर मासिक धर्म आला तर तुम्ही त्या दिवसापुरती सेवा बंद करावी आणि नंतर आपण गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात केली तरी चालेल. दत्त जयंतीनंतरही आपण हे गुरुचरित्र पूर्ण करू शकता. गुरुचरित्राचे पारायण करत असताना घरी अजिबात मांसाहार करू नये. बाहेरचे जेवण किंवा पदार्थ खाऊ नयेत. त्याचबरोबर बिस्किट, खारी हे पदार्थही आपण खायचे नाहीत. त्याचबरोबर कांदा लसूणही पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भातही खाऊ नये. भात खाल्ला तरी चालतो, पण भात खाल्ल्यानंतर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, म्हणून आपण भात खाऊ नये. पारायण काळात उपवास असेल तर आपण उपवास करावा. त्याचबरोबर आपण उपवासाचे पदार्थ खावेत. तर हे सात दिवसाच्या पारायणामध्ये आपण उपला आपल्याला उपवास करावा लागतो का? तर नाही, आपण उपवास नाही केला तर चालेल. आपण नेहमी जे जेवतो ते खावे. फक्त कांदा लसूण न वापरता आपण जेवण बनवायचे आहे. कांदा लसूण न घालताही जेवण खूप छान होते. त्या पद्धतीने आपण जेवण करावे आणि तेच खावे. जी व्यक्ती पारायण करणार आहे त्यांनीच फक्त हे नियम पाळायचे आहेत. फक्त आपण घरी मांसाहार करायचा नाही. पारायण काळात पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर आपण गादीवरही झोपू नये, चटईवर झोपले तरी चालेल. ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांनी दिवाणवर चटई टाकून झोपावे. पारायण करणाऱ्या व्यक्तीला जर कमरेचा त्रास असेल, खाली बसता येत नसेल तर आपण खुर्चीवर बसूनही पारायण करू शकता. एवढ्याच नियमांचे पालन करून आपण गुरुचरित्र पारायण करावे. गुरुचरित्र पारायण करत असताना रोज सकाळी संध्याकाळी गुरुचरित्र पोथीस नैवेद्य दाखवावा. रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचावे. गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. हे श्री गुरुचरित्र पारायण आपल्याला सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचे असते. आठव्या दिवशी या पारायणाची सांगता करावी. सांगते दिवशी सकाळी साडेदहा वाजता आपल्याला आरती करायची आहे. त्याचबरोबर आपण जी पूजा मांडणी केली आहे त्या पूजेवर फुले अक्षता टाकाव्यात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पाच नैवेद्य करायचे आहेत. एक दत्त महाराजांसाठी, एक कुलदेवतेला, एक श्री स्वामी समर्थ महाराजांना, एक गुरुचरित्र ग्रंथासाठी आणि एक गायीसाठी नैवेद्य ठेवायचा आहे. गाईला नैवेद्य द्यायचा आहे. बाकीचे नैवेद्य आपण दाखवून आपण प्रसाद म्हणून घरीच खायचे आहेत. तर या दिवशी आपण एखादे जोडपे किंवा सुवासिनीला या दिवशी जेवू घालावे, त्यांची ओटी भरावी, त्यांचा मानसन्मान करावा. त्याचबरोबर आपण यथाशक्ती दानधर्मही करावा. अशा प्रकारे आपण गुरुचरित्राचे पारायण केल्यानंतर उद्यापन करायचे आहे. अनेक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आपण जरूर गुरुचरित्र पारायण करावे, आपणही करावे आणि दुसऱ्यांनाही हे पारायण करण्यासाठी सांगावे, म्हणजे त्यांच्याही आयुष्यात खूप काही चांगल्या गोष्टी घडतील. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. काही शंका असल्यास कमेंट करून जरूर विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.